नमस्कार मित्रांनो, मी technical gopal patil. तर मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी अतिशय चांगल्या कंपनीचं सोलर आणलेलं आहे मित्रांनो. त्याची व्हिडिओ संपूर्ण किती सोलर Magel tyala solar pump योजनेमध्ये येऊ शकते मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला या सोलरची माहिती मिळणे आवश्यक आहे. हे सोलर अतिशय चांगल्या प्रकारचा पाण्याचा प्रेशर देतं, त्यामुळे हे व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. हे जे तुम्हाला समोर दिसतंय Mecwin कंपनीचं 3 HPचं सोलर आहे मित्रांनो. आणि आता तुम्ही बघू शकता दुपारचे 12 वाजलेले आहेत. मी तुम्हाला या सोलरबद्दल संपूर्ण स्ट्रक्चर, प्लेट्स कोणत्या कंपनीचे दिलेले आहेत आणि पाण्याचा प्रेशर किती आहे तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे तुम्हाला समोर दिसतं मित्रांनो, हे 3 HPचं Mecwin कंपनीचं सोलर आहे. टोटल त्यांना 6 प्लेट दिलेले आहेत. तुम्ही स्ट्रक्चर बघू शकता, हे अशा पद्धतीने त्यांना स्ट्रक्चर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पाईप पण हेवी क्वालिटीचे दिलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांना जे प्लेटा दिलेल्या आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता, गोल्डी कंपनीच्या प्लेट दिलेल्या आहे मित्रांनो, बघू शकता. हे अशा पद्धतीने स्ट्रक्चर दिलेलं आहे. आणि हा DC solar आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही DC. हे अशा पद्धतीने कंट्रोल दिलेलं आहे त्यांना मोटर चालू बंद करण्यासाठी, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांना मोटर चालू बंद करण्यासाठी बटन दिलेलं आहे मित्रांनो, ते बघू शकता मित्रांनो. आता आणि जी तुम्हाला फिटिंग दिसते अतिशय चांगल्या प्रकारची त्यांनी फिटिंग केलेली आहे. आता आपण मोटर चालू करू आणि पाण्याचा प्रेशर बघू. मोटर चालू करतो, मोटर रनिंग. तर आता मोटर चालू, विहिरीकडे जाऊ मित्रांनो. मोटर विहिरीकडे चाललोय मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे बघा, पाण्याचा प्रेशर दाखवतो, बघू शकता. 3 HPचा सोलर Mecwin, दुपारचे 12 वाजलेले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. बघा मित्रांनो, Mecwin कंपनीचा 3 HPचा सोलर, पाण्याचा प्रेशर बघून तुम्ही थक्क व्हाल मित्रांनो, इतका भयानक प्रेशर देतोय मित्रांनो हे सोलर, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, हे जे सोलर दिसते मित्रांनो, हे त्यांनी कुसुम योजनेअंतर्गत घेतलेलं होतं मित्रांनो. आणि हे सोलर जर मागील त्याला सोलरमध्ये आलं तर मित्रांनो, हे सोलर अतिशय चांगलं आहे आणि हे शेतकऱ्यांनी निवडू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांना अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही मित्रांनो.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा.